मोदीजी, आपण आंबा कसा खाता? चोखून खाता की कापून खाता? पहा मित्र हो, नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचे पुन्हा एकदा पंतप्रधान झाले. त्यांना बघा लोकांशी बोलायला खूप आवडतं. जाहीर सभामधून ते अगदी न थकता बोलत असतात की नाही. अधूनमधून त्या मन की बात मध्ये सुद्धा संवाद साधतात ते, म्हणजे संवाद नाही, लोकांशी बोलतात, म्हणजे ऐकवतात. लोकांशी बोलणं हा त्यांचा आवडता विषय असावा कदाचित, आणि असायला सुद्धा पाहिजे. पण मोदीजी फक्त बोलतात, ऐकत नाहीत. जिथं कुणी आपल्याला काही विचारणार नाहीत अशाच ठिकाणी ते बोलत असतात. जिथं त्यांना कुणी प्रश्न विचारू शकतो अशा ठिकाणी ते अजिबात बोलत नाहीत, नव्हे तशा ठिकाणी ते जातच नाहीत. बघा, देशाचा पंतप्रधान असो किंवा राज्याचे मुख्यमंत्री असोत, जनतेशी उत्तरदायित्व त्यांचं असतंच. जनतेच्या प्रश्नांना उत्तर देणं हे त्यांचं कर्तव्य सुद्धा असतं. जनतेच्या मनातील प्रश्न पत्रकार त्यांना विचारित असतात. नरेंद्र मोदी हे हे पंतप्रधान झाल्यापासून त्यांनी कधीही खुली पत्रकार परिषद घेतलेली नाही. भाजपच्या जवळ असलेले काही पत्रकारांशी ते बोललेले आहेत हे मात्र नक्की, पण खुली पत्रकार परिषद कधीही घेत नाहीत का? ते बघा, त्या अक्षय कुमार त्यानं आपलं काम सोडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मुलाखत घेण्याचा एक नसता उद्योग केला होता. बघा, मॅनेज मुलाखत. काय विचारलं होतं बघा या अक्षय कुमारनं, मोदीजी आपण आंबा कसा खाता, चोखून खाता की कापून खाता? पहा, आता या प्रश्नाशी, देशाशी, सामान्य माणसाशी, वाढलेल्या भरमसाठ महागाईशी, शेतकऱ्यांच्या समस्येशी, वाढत्या बेरोजगारीशी काय संबंध आहे बरं? पत्रकार परिषदेत बोलायचं म्हटलं तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार. पत्रकार तिथं काय फक्त मन की बात ऐकून घ्यायला जाणार नाहीत, किंवा तिथं गेल्यानंतर ते प्रश्न विचारल्याशिवाय सुद्धा राहणार नाहीत. म्हणजे हे गोदी मीडिया वगैरे सोडून बरं का, या गोदी मीडियानं तर खरी पत्रकारिता उद्ध्वस्त करून टाकलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी खुली पत्रकार परिषद घेत नाहीत ही विरोधी पक्षाची कायमची ओरड तर आहे. मोदींना प्रश्न विचारू पाहणारे पत्रकार थकले, नाही संधी मिळाली. अहो, यातले काही जण तर तुरुंगवारी सुद्धा करून आले ना, त्यातलेच आहेत हे आपले मराठी पत्रकार संजय राऊत. बघा, ते खासदार असतील, उद्धव ठाकरे सेनेचे नेतेही असतील, पण आधी ते पत्रकार आहेत.
शेवटी ही ते पत्रकार आहेत, म्हणजे आधीही ते पत्रकार आहेत, शेवटीही ते पत्रकारच आहेत. त्यांनीच आता हे आव्हान मोदी यांना दिलं आहे. पंतप्रधानांनी गेल्या अकरा वर्षात काय केलं आहे? परदेशात फिरत राहिले आणि जनतेला खोटी आश्वासनं दिली. जर तुम्ही काही केलं असेल तर गेल्या अकरा वर्षामध्ये काय केलं ते पत्रकार परिषद घेऊन सांगा ना. आम्ही तुम्हाला प्रश्न विचारू. किंवा या देशात जे चार पाच पत्रकार आहेत, रवीश कुमार, राजदीप सरदेसाई, संजय सिंह, अशांना मुलाखत द्या. जनतेच्या मनातले प्रश्न आम्ही विचारू, तुम्हीही मोकळ्या मनानं उत्तर द्या. किंवा आम्ही रवीश कुमार यांच्याकडे अधिकार देतो की त्यांनी पंतप्रधान मोदींची एक मुलाखत घ्यावी. जर चार पाच लोकांना मुलाखत देणार असाल तर मलाही त्यांची मुलाखत घ्यायला आनंद होईल. जो कोणी पंतप्रधान मोदींच्या विरोधात बोलेल, तो कोणी लोकशाहीच्या बाजूने बोलेल, त्यांना तुरुंगात टाकलं जातं. या देशाचा जो विरोधी पक्ष आहे त्यांना नरेंद्र मोदींनी संपवलं आहे. हेच त्यांचं गेल्या अकरा वर्षातलं यश आहे. खोटं बोलण्यासाठी कोणाला नोबेल पुरस्कार मिळाला असता तर सर्वप्रथम पंतप्रधान मोदींना ते मिळालं असतं, असं देखील संजय राऊत म्हणाले. <laughs> तसं पाहिलं तर बघा, भाजपाला जाहिरातबाजीची किती आवड आहे हो, आपण पाहिलं आहे. बघा, अहो पेट्रोल पंपावर फोटो, कोरोना लसीच्या पन प्रमाणपत्रावर सुद्धा फोटो, इथं फोटो, तिथं फोटो, फोटो फोटो आणि फोटो. अहो जिकडं तिकडं फक्त जाहिरातबाजीच. मग अकरा वर्षात जे काही केलं ते पत्रकार परिषदेत सांगायला काय हरकत आहे हो? पण नेमकं तेच घडत नाही का? आता महाराष्ट्रातील या मराठी पत्रकारानं खुलं आव्हान दिलं आहे, ते तरी स्वीकारलं जाईल काय? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं, अर्थातच अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.